रामकृष्ण हरी. आज जिजाऊ माँसाहेब स्वराज्य जननी त्यांची जयंती, त्यांना मानाचा मुजरा. तसं पाहिलं तर जिजाऊ आबाजींच्या पोटी आल्या लखोजी जाधवराव. त्यावेळेला ज्यावेळेला त्यांचं बारसं होतं त्यावेळेला खूप लगबग चालली होती की मुलीचं नाव काय ठेवायचं, कारण सगळ्यांनी विचारलं आबासाहेबांना की काय नाव ठेवायचं. त्यावेळेला आबासाहेब म्हणतायत की तो माझा जीव आहे, माझा प्राण आहे आणि त्याचं काय नाव ठेवायचं. मग जीव असं नाव ठेवलं. त्याच जीवची जिजा झाली आणि जिजाची जिजाई झाली, सगळ्यांची ती स्वराज्य जननी आई झाली. अशी ही जिजाऊ, जिजाऊंचा एवढा मोठा वाटा म्हणण्यापेक्षा स्वराज्याची पहिली ठिणगी कुठं पडली असेल तर ज्यावेळेला शहाजीराजे दुसऱ्यांच्या दरबारामध्ये कार्यरत होते त्यावेळेला जिजाऊ म्हणाल्या की मला हे असलं राणीपद नको आहे. रोज मुलींच्या आया बहिणीच्या किंचाळ्या ऐकून माझे कान आता बधीर झालेत, गायींची कत्तल होते आणि हे सगळं उघड्या डोळ्यांनी पाहायचं यापेक्षा तुमच्याच्यानी काय होत नसेल तर मी तलवार उपसते. म्हणजे पहिली ठिणगी ही जिजाऊ मातेंच्याकडून पडलेली आहे. त्यानंतर मग हा इतिहास सगळा घडत गेला. जिजाऊ उभ्या आयुष्यात कधीही डगमगल्या नव्हत्या, कधी रडल्या नव्हत्या. पण एक वेळ अशी आली की ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाने कैद केलं होतं, बाळराजे म्हणजे संभाजीराजे पण त्यांच्याबरोबर होते, पेठाऱ्यातून निसटले. त्यावेळेला संभाजीराजे सांगायला पण हे वाटतं आपल्याला, ते नाही आहेत आता, म्हणून त्यांचा एक विधी पण केला होता. आणि अगदी वैराग्याच्या वेशामध्ये अतिवलगल ही ती अंगावर घातलेली भगवी वस्त्र आणि ते जिजाऊंच्या तिथं आले. जिजाऊंनी पाहिलं आणि डोळ्यात पाणी आलं जिजाऊंच्या. त्या म्हणले, एवढ्या मोठ्या राजाला ही अशी एवढी मोठी वेळ यावी आणि बाळराजे कुठं आहेत? त्यावेळेला मग शिवाजी महाराजांनी सांगितलं ते सुखरूप आहेत. त्यावेळेला जिजाऊ म्हणल्या की मला कधीच वाटलं नाही की बाळराजांचं काही बरं वाईट होईल. इतक्या धाडशी होत्या, महत्त्वाकांक्षी होत्या जिजाऊ. जिजाऊ नसत्या तर इतिहास घडलाच नसता, छत्रपती जन्माला आले नसते. आणि छत्रपती जरी जन्माला आले असते तरी अशी धाडशी जिजाऊ म्हणजे जय जय महिषासुरमर्दिनी शत्रुसही न भीत असे, कुणालाही त्या घाबरत नव्हत्या. अगदी पोटामध्ये बाळ होतं म्हणजे शिवाजीराजे होते, अगदी दिवस भरत आले होते, काही दिवसावर बाळंतपण आलं होतं. अशा वेळेला आबासाहेब गेले, त्यांचं पूर्ण खानदान कत्तल झाली होती, मेहुणे सगळे, बरीच मंडळी, भाचे, एवढं सगळं सोसलं. आणि शिवाईच्या मंदिरात एकट्या रात्रीच्या दाशींना घेऊन गेल्या आणि शिवाईला म्हणतायत, शिवाई किती दिवस डोळे मिटून बसणार आहेस आणि तू दगडाची मूर्ती आहेस, तुझ्यामध्ये जीव प्राण मला काही कुठं दिसत नाही, आणि जर तसं काही असेल तर माझ्या गर्भाच्या वरती हात ठेवला पोटावर आणि म्हणतात, माझ्या पोटामध्ये जो गर्भ वाढतोय तो ह्या सगळ्यांचा बदला घेईल, असाच पुत्र माझ्या पोटी दे आणि तुझंच नाव मी त्याला देईन. आणि शिवाई नावाच्या नावावरून शिवाजी हे नाव दिलं. आणि असं स्वराज्य हा शब्द गर्भानं आतमध्ये ऐकला, गर्भाच्या सुद्धा मुठी शिवाजी महाराजांच्या आतल्यात वळल्या. हा आपला इतिहास आहे. आपण किती स्टेटस ठेवतो कोणाकोणाची, अहिल्या, सीता, द्रौपदी, तारा, मंदोदरी, पार्वती, सगळे आपण जे पाहिलं नाही त्यांना आपण इतकं जवळच मानतो, पण जिजाऊंना प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. जिजाऊ, सावित्री माता असतील, अगदी रमाबाई असतील, झाशीची राणी असेल, अहिल्याबाई होळकर असतील, माझी मुक्ता जना, यांना आपण पाहिलेलं आहे. आणि जिजाऊंना तर त्यांनी हा इतिहास घडवलेला आहे. जिजाऊ जर नसत्या ना, इतिहासाचं एक पान ती तर खूप क्षुल्लक गोष्ट आहे, पण इतिहास आजच्या अभ्यासक्रमामध्ये नसता, कारण इतिहास जन्माला आला नसता. सुवर्णाक्षरांनी लिहिलेला इतिहास हा फक्त जिजाऊचा जन्म आणि इतिहासाचा जन्म हा एका वेळी झालेला आहे. जिजाऊ जन्माला आल्या म्हणून हा इतिहास जन्माला आला. म्हणून ह्या मातेचं स्मरण तात्पुरतं न ठेवता सतत त्यांची ती स्वराज्याची ज्योत, त्यांचा स्वभाव, त्यांचे संस्कार, त्यांनी आपल्याला दिलेली शिकवण ही आपल्या मनामध्ये ती ज्योत सतत तेवत राहिली पाहिजे, तरच आपण हिंदू म्हणून घेण्याच्या लायकीचे आहोत, अन्यथा नाही. अशा जिजाऊंना, जिजाऊ मासाहेबांना, स्वराज्य जननीला, छत्रपती शिवरायांच्या आऊसाहेबांना, मासाहेबांना माझा त्यांच्या जयंतीनिमित्त त्रिवार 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 मानाचा मुजरा. जिजाऊ, तुम्ही परत जन्माला या. तुम्ही परत जन्माला आला तर परत तुमच्या पोटी छत्रपती जन्माला येतील आणि छत्रपतींच्या पोटी परत आमचे संभाजी महाराज जन्माला येतील, कारण संभाजी महाराजांचा सहवास आम्हाला जास्त लाभलेला नाही. संभाजी राजेसुद्धा परत जन्माला येतील, पण त्यासाठी ही स्वराज्य जननी जन्माला आली पाहिजे. मासाहेबांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.